नमस्कार मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी आमच्याकडे 3 औषधी आहेत. जे तिन्ही औषधी हे आमच्या डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामध्ये नंबर 1 वर आहे डॅपॉक्झिटिन, 30 mg येतं आणि एक 60 mg येतं. हे तुम्हाला इंटरकोर्स करण्याच्या अगोदर 1 तासा अगोदर तुम्हाला घेणं असतं. जर 1 तासा अगोदर घेतलं तर याच्यामुळं तुमचं इजॅक्युलेशन थोडं डिले होऊ शकतं, कारण की हे FDA मान्यता प्राप्त औषध आहे. त्याला म्हणतो आम्ही डॅपॉक्झिटिन. बरेच ब्रँड आहेत, मला ब्रँडला काही प्रमोट करायचं नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर केव्हा माझ्याकडे या आणि प्रिस्क्रिप्शन घेऊन टाका. तर मित्रांनो, दुसरं औषध जे आहे पॅरॉक्झिटिन. पॅरॉक्झिटिन पण चांगलं औषध आहे. हे तुम्हाला संबंध करण्याच्या 1 ते 2 तासापूर्वी घ्यावं लागतं. याच्यामध्ये 12.5 आणि 25 असे 2 ब्रँड येतात. तर आम्ही 12.5 पासून स्टार्ट करतो. जर खूपच सिव्हिअर असेल तर आम्ही 25 mg देतो, पण ते पण डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय तुम्हाला मिळणार नाही. आणि तिसरं औषध आहे फ्लुऑक्सिटिन. फ्लुऑक्सिटिन किंवा फ्लुडॅक खूप कॉमन मेडिसिन आहे. तर हे पण आपण संबंध करण्याच्या 2 तासापूर्वी पण घेऊ शकतो. तर त्याला दूर करण्यासाठी हे फ्लुडॅक ड्रग हे चांगलं तुम्हाला बेनिफिट देऊ शकतं.